नमस्कार, जय महाराष्ट्र. गेल्या दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रात राजकीय भूकंप झाला आणि त्यानंतर थेट एक वर्षापूर्वीसुद्धा महाभूकंप झाला. म्हणजेच राज्यातील दोन मोठे पक्ष, प्रादेशिक पक्ष, या दोन पक्षाची फोडाफोडी झाली आणि याच फोडाफोडीमधून भारतीय जनता पक्ष, शिंदे गट असं सरकार स्थापन झालं. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांचे गेलेले चाळीस आमदार आणि खासदार यांच्या मदतीने शिंदे गटाला शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह मिळाले. तर दुसरीकडे प्रचंड नाराजी आणि अस्वस्थता राज्यात राजकीय नेत्यांमध्ये दिसू लागलेली आहे. तर छगन भुजबळ या बड्या नेत्याने राजीनामा दिल्यामुळे पुन्हा एकदा सरकारमधून बाहेर पडण्याची त्यांची सुरुवात झालेली आहे. अजित पवार यांची साथ देताना शरद पवार यांना या वयात एकटं सोडल्याची खंत सुद्धा त्यांच्या मनात आहे. पुन्हा एकदा शरद पवार यांच्याकडे परत जातील की काय असा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ठोक भूमिका घेणारे छगन भुजबळ ओबीसी नेत्यांची मीटिंग घेतल्यानंतर राजीनामा त्यांनी बाहेर काढलेला आहे आणि आता बघावं लागेल त्यांच्या राजीनाम्यामुळे महायुतीला किती धक्का बसतोय. ओबीसींची नाराजी आणि मराठ्यांची नाराजी ही मात्र या सरकारला महागात पडू शकते, हे लोकसभेच्या निवडणुकीवरून बघायला मिळालेले आहे. आपल्याला काय वाटतं, छगन भुजबळ यांच्यामुळे सरकारला धक्का बसेल का? कमेंट करावा, चॅनलला सबस्क्राईब करा.